नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये, जिथे आपण Lakshmi Ashtakची रांगोळी बघणार आहोत. Lakshmi Ashtak म्हणजेच 8 श्लोक, ज्या श्लोकचा आपण उच्चार करतो त्यालाच आपल्याला आपल्या दाराभोवती किंवा देवघरासमोर आपल्याला काढायचं आहे. त्याच्यामध्ये एक एनर्जी येते, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी सतत नांदत राहते. तुम्ही इथे बघू शकता, मी पहिल्यांदा इथे 7 ठिपके देऊन घेतले मध्यभागी. त्यानंतर त्याच्यावरती मी 8 8 असे ठिपके देऊन घेतले होते. त्यानंतर त्याच्याखाली आपल्याला 7 6 आणि 3 असे दोन्ही बाजूकडून ठिपके देऊन घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. या मंत्राचा उच्चार आपल्याला हे रांगोळी काढताना करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी सतत नांदत राहील. कसं असतं ना, आपल्याला असं वाटतं की आपण रांगोळीच काढतोय, मग कुठली पण रांगोळी जर काढली तरी पण काही फरक पडत नाही, पण असं नसतं. ज्याप्रमाणे आपण गायत्री मंत्राला एक स्पेशल जागा दिलेली आहे, त्याचप्रमाणे आपल्याला दाराभोवती जी आपण रांगोळी काढतो त्या प्रत्येक रांगोळीचा एक वेगळा अर्थ असतो. तसाच Lakshmi Ashtakचा पण एक वेगळा अर्थ आहे, जो आपल्याला समजून घ्यायचा आहे. इथे मी पहिल्यांदा 7 डॉटला जॉईन करून घेतलेला आहे, लाईन करून घेतलेला आहे. तसंच आपल्याला वरती पण 7 डॉटला लाईन करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे आपल्याला वरी 6 आणि 3 असे डॉट सोडायचे आहेत, दोन्ही साईडला जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे मध्ये जो डॉट दिसतो 3 मधला जो एक डॉट आहे त्याला आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूकडून. म्हणजे आपल्याला त्रिकोणमध्ये त्रिकोण असे आपल्याला रांगोळीमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, मी काढलेला आहे. जर आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ, नवीन गोष्टी तुम्हाला इथे शिकायला मिळतील, नवीन रांगोळीसुद्धा आणि नवीन स्टोरीसुद्धा. तर हे बघा, मी इथे 7च्या वरती अजून एक 6चा जो पॉईंट होता, 6 डॉट्सचा, त्यांना पण मी इथे जॉईंट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला अशाच प्रकारे 6 6चा डॉट जॉईन करून घ्यायचा आहे आपल्याला सहाही बाजूकडून. तुम्ही बघू शकता इथे 2 झाल्या, तर एक तिसरी आहे, त्यानंतर एक चौथी, त्यानंतर इकडे साईडला पाचवी आहे आणि इकडे सहावी. तसं आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या 7 डॉटला ॲज अ स्टार काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता, मी काढलेला आहे स्टार. तसेच आता दिवाळी पण येतच आहे, तर तुम्ही दिवाळीतही लक्ष्मीपूजना दिवशी ही रांगोळी लक्ष्मीपूजन करताना लक्ष्मीच्या आपल्या पूजेसमोर तुम्ही काढू शकता, जेणेकरून लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील आणि लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये सतत राहील. त्यानंतर आपल्याला स्टारच्या साईडने अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, लाईन टू लाईन आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचं आहे. सोपं आहे, एकदम सोपं आहे. तुम्हाला फक्त 2-3दा प्रॅक्टिस करावी लागेल. माझ्या व्हिडिओ बघून तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला अजून व्हिडिओ हवे असतील कुठल्या रांगोळीचे, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. किंवा जर तुम्हाला अजून कुठल्या माहिती हवी आहे कुठल्या प्रकारची, तर तेही तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, माझ्या या चॅनलवरती तुम्हाला फ्लावर रांगोळी तसेच ठिपक्यांच्या रांगोळी, कलरफुल रांगोळी आणि फेस्टिवल रांगोळी बघायला मिळतील, त्या पण तुम्ही इथे बघू शकता. मी इथे फक्त रेड आणि येलो कलर यूज केलेला आहे, तुम्ही तुमच्या सोयीनुसार कलर यूज करू शकता. बघा किती छान दिसत आहे दारासमोर हे. अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या दारासमोरही ही रांगोळी काढू शकता. या रांगोळीला आपल्याला रोज पूजा करायची आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.